Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
येणाऱ्या काय झोपेचं समीकरण काय असेल?
नाही, आता मी झोपणारच नाही. आता
हा
आता झोपणारच नाही मी आता.
हा बरं.
हां, आता मी चोवीस तास काम करणार आता. हा, लोकांनी ते आम्हाला दृश्य दिसूनच दिलं नाही, ते सगळं अदृश्यच होतं सगळं, ते सगळीच होतो ना आम्ही एकत्र.
हा, तरी पण ते तसं
हां, मग त्याचा अर्थ तो अर्थ आहे त्याचा, अदृश्य शक्तीने जी त्यांना मदत केली त्याचा तो अर्थ आहे त्याचा. आता तुमच्या डोक्यात अर्थ वेगळा आहे, मला माहिती आहे ते. हा,
नाही, माझ्या डोक्यात नाही. मी तुमचं काय तुमचं त्यावरती काय नक्की हे विचारलं मी वर्जन.
मी जी बो मी जी बोललो त्याचा खुलासा मीच करू शकतो, तुम्ही नाही करू शकत.
शरद पवार पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता नव्याने राजकीय समीकरणं मांडतात असं दिसतंय आणि कागलचा पक्षप्रवेश झाला, त्यानंतर आज इंदापूरमध्ये आणखी एक नव्याने भाकरी फिरवण्याचं समीकरण पार पडलंय. माझ्यासोबत स्वतः हर्षवर्धन पाटील आहेत. खरं तर त्यांची राजकीय कारकीर्द तशी ही राष्ट्रवादीच्या विरोधातली राहिली, पण आज ते भाषणात असं म्हणाले की काही गोष्टी होत्या त्या निघून गेल्या. आणि मला सुरुवात अशी करायची आहे, पक्षप्रवेश झाला, आता पुढचं नक्की मार्ग काय? कारण बघा, दहा वर्ष गेली इंदापूरला नेतृत्व वेगळे आहे, इथलं पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन वेगळे आमदार करतायत, तुमचं त्यांचं तसं राजकीय वैमनस्य राहिलेलं आहे. आता नक्की पुढचे स्टेप्स काय आहेत?
नाही, पुढची स्टेप काय आता? ह्या तालुक्यामधला होणारा जो लोकप्रतिनिधी असेल तो राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचाच असेल आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नाची पराकाष्ठा करू.
बघा, मला आठवतंय लोकसभेच्या वेळी आपण इथेच मुलाखत केली होती. आज बरोबर ज्या ग्राउंडवर देवेंद्र फडणवीस आले, ज्यांनी हे सांगितलं की हर्षवर्धन पाटलांसोबतच इथल्या जनतेचं मी किंवा इथल्या त्यांच्या समर्थकांचं मी पालकत्व घेतो, त्याच मैदानावरती तिथल्याच स्टेजवरती आज तुम्ही तुमचे पालक कोण आहेत अशा पद्धतीचा एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला. नक्की काय, कुठे बिनसलं काय, नक्की घडलं काय बिहाइंड the curtain? कारण फक्त उमेदवारी गेली इथपर्यंत ते मर्यादित असण्याचा आणि तुम्ही इतकं टोकाचा निर्णय घेण्याचा प्रश्न येईल असं वाटत नाही.
नाही नाही, कुठं काय बिनसलं नाही, काय नाही. राजकारणामध्ये काय कोण कोणाचं वैरी नसतं आणि राजकारणामध्ये अशा काही गोष्टी असतात की बऱ्याच वेळा त्या गोष्टीला काही उत्तर नसतं, काही सोल्युशन नसतं. दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींशी आमची चर्चा झाली. एकतर मला सांगायला काही हरकत नाही, भारतीय जनता पक्षाचे नेत्याचे आमचे अतिशय चांगले संबंध काल होते, आज आहेत आणि उद्याही राहतील, त्यात काही दुमत नाही. म्हणजे आता मी काँग्रेस पक्षातनं सुटू जाऊन भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर काय माझे आणि काँग्रेस पक्षाचे काही वाद झाले नाहीत, चांगले संबंध राहिले होते. ठीक आहे, तो भाग वेगळा असतो. व्यक्तिगत संबंध, कौटुंबिक संबंध हे आपण राजकारण, कारण महाराष्ट्र एक सुसंस्कृत राज्य आहे. यशवंतराव चव्हाण एक मुख्यमंत्री म्हणून त्यांची एक ख्याती आहे आणि ह्या महाराष्ट्राची एक पुरोगामी विचाराची एक उंची आहे, सर्व धर्म समभावाची एक उंची आहे. साधारणतः दोनच गोष्टी करता आम्हाला हा निर्णय करावा लागला. एक, जनतेचा आग्रह असा होता की तुम्हाला राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षामध्ये जावं लागेल, आजपर्यंत तुमचं आम्ही ऐकलेलं आहे, ह्यावेळेस तुम्हाला आमचं ऐकावं लागेल.
बरं.
हा त्यांचा आग्रह होता आणि तो आग्रह शेवटी मला मान्य करावा लागला. आणि दुसरं की इथली जी जागा आहे विधानसभेची, की ज्या जागेसाठी आमची लोकसभेला चर्चा झाली होती, आता बंद काय चर्चा झाली वगैरे ते सगळ्या गोष्टी सांगणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता नाही, कारण आम्ही एक चांगल्या संस्कारात वाढलेली माणसं आहे.
हम्म.
काही गोष्टी बाहेर ओपनली बोलणं पण चांगलं नसतं ते, त्यामुळे ठीक आहे. त्यामुळं त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केला, मीही त्या गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि चर्चा अंतिम मग शेवटी असं ठरलं की आता तुम्हाला तुमचा काय निर्णय घ्यायचा ते तुम्ही घेऊ शकता. आणि ते झाल्यानंतरच मग मी पवार साहेबांना भेटायला गेलो. त्यामुळे मला असं वाटतं की या विषयावर आता काही फार अधिक चर्चा करण्यासारखा विषय आहे, काही वाद झालेत, काय फार मोठा संघर्ष झाला आहे, काय काय फार मोठे आरोप प्रत्यारोप झाले वगैरे, असं काही नाही.
पण हां.
It is the question only of की इंदापूरच्या विधानसभेच्या जागेचा तिढा सुटण्यासारखा पर्याय त्यांच्याकडं नव्हता.
बरं.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की ते जे पर्याय मांडत होते ते मला जनतेकरता स्वीकारणं मलाही शक्य नव्हतं आणि त्यातून मग शेवटी हे निर्णय करावे लागले.
म्हणजे एक्झॅक्टली बघा, तुम्ही मागच्या वेळी वाक्य वापरलं होतं की त्यांनी मला काही प्रस्ताव दिले, मी माझी भूमिका मांडली. सो ते प्रस्ताव आणि भूमिका यांच्यातलं कॉन्ट्राडिक्शन याचा द्योतक म्हणजे आजचा पक्षप्रवेश बघायचा का?
प्रस्ताव मांडणं म्हणजे काय, माझा व्यक्तिगत प्रस्ताव मी कधीच मांडत नसतो.
नाही, त्यांनी मांडले आणि तुम्ही भूमिका मांडली असं.
ऐकून घ्या, नाही नाही, चर्चा चालू असती. आता त्या चर्चेचा काय लोक अर्थ काढतात प्रस्ताव, काय लोक अर्थ काढतात भूमिका, काय लोक अर्थ काढतात मागणी, काय लोक अर्थ काढतात, या बाबतीत आमचं काय म्हणणं आहे. तर मला असं वाटतं मला असं वाटतं की जी चर्चा आमची झाली ती राजकीय चर्चा होती की उद्या आता ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर, कारण लोकसभेला ही जागा त्यावेळेस भारतीय जनता पक्षाकडे होती आणि मग ऑल ऑफ अ सडन ही जागा महायुतीच्या जागा वाटपामध्ये ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे गेली. आता हे समीकरण काय आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला समीकरण माहीत नव्हतं हे.
तुम्हाला सांगण्यातच नाही आल्या या गोष्टी.
नाही नाही, शेवटी हे निर्णय असे जे असतात पार्लमेंटचे वगैरे, म्हणजे त्या पक्षामधले ते सेंट्रल लेवलला होतात. त्यामुळे कदाचित त्यांनी आता कोणती भूमिका घेतली होती त्या संदर्भात निर्णय घेताना आम्हाला काय माहीत नव्हती. आणि म्हणून आम्ही आमच्या तालुक्यापुरता हा विचार केला की शेवटी ज्या तालुक्यातली जनता गेले दहा वर्षे झालं एवढा त्रास सहन करते, माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नसताना सुद्धा गेले दहा वर्षे झालं ह्या तालुक्यातला जो सामान्य माणूस आहे, कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, त्यांनी आमची कधी बाजू सोडली नाही आणि आम्ही त्याला कधी सोडलं नाही. शेवटी जी माणसं महागा असतात आपला, त्या माणसासाठीच आपल्याला काम करावं लागतं आणि त्या पद्धतीने सगळा साधक बाधक विचार करून हा निर्णय झाला.
आणि आता आम्ही आमच्या पद्धतीने कामाला लागलो आहे. आता
तर बघा, दोन हजार चौदा पर्यंत तुम्ही आमदार होता, तोपर्यंत तुमच्याकडे बराच काळ एक मंत्रीपद राहिलेलं होतं वेगवेगळ्या, म्हणजे शेवटचं बहुतेक सहकार पण होतं तुमच्याकडे वाटतं आघाडीच्या याच्यामध्ये. नेतृत्व करण्याची क्षमता आहे हे तर तुम्ही त्यावेळी सुद्धा प्रूव्ह करून दिलं होतं, पण भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला या गोष्टी कळायला उशीर झाला किंवा त्यांना हे ही त्यांना समजच नाही आली की अशा पद्धतीच्या माणसाला आपण नेतृत्व दिलं पाहिजे. उलट ते सोडलं तर मग बाकीच्या लोकांची राजकीय पुनर्वसन पण झालेलं दिसतात. विधान परिषद ते आत्ता रिसेंटली पण म्हणजे रिसेंटली नावं गेलेली दिसतात, त्याच्यात टिळेकर असतील, गोरखे असतील किंवा परिषदेवर गेलेले गोपीचंद पडळकर असतील इकडचे, किंवा त्यांचा आता सदाभाऊ खोत त्यांचं पण सगळ्यांचं पुनर्वसन झालं. तिकडे लोकसभेच्या वेळी ज्या विषय चालला होता अशोक चव्हाण पण राज्यसभेवर गेले. तुमच्या बाबतीत नेमकं कुठे घोडा अडलं कुठं बरं?
मला तर तुमचा अतिशय अभ्यासपूर्वक हा प्रश्न आहे. तुम्ही जर त्यांना विचारला तर उत्तर बरं होईल, सांगतो तुम्हाला.
नाही, पण घडलं तुमच्या बाबतीत, त्यामुळे तुम्हाला विचारणं अपरिहार्य आहे ना.
घडलं म्हणजे माझ्या बाबतीत निर्णय मी घेणारा नव्हतो ना. जसं आज पवार साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं आणि ते भाषण आपणही ऐकलं आज पवार साहेबांचं. शेवटी ज्या पक्षाचा नेता असतो का नाही, त्या पक्षाच्या नेत्यांनी त्या कार्यकर्त्याची ॲबिलिटी किती आहे, तो कार्यकर्ता किंवा तो पदाधिकारी आपल्या ह्या राजकीय सामाजिक समीकरणामध्ये कुठं फिट बसू शकतो, ह्याचं एक आकलन करावं लागतं. आणि मला असं वाटतं हे का झालं का झालं नाही ह्या खोलामध्ये मी जाऊ इच्छित नाही, परंतु आम्ही काम करताना एक राज्याचंही डोळ्यासमोर ठेवून आम्ही वीस वर्ष सुदैवानं संधी मिळाली. मी अगदी लहान वयात मी राज्यमंत्री झालो, त्याच्यानंतर सुदैवानं पाच सहा मुख्यमंत्र्यांच्यावर काम करण्याची संधी मिळाली आणि ते सगळे जे नेतृत्व करणारी जी माणसं होती त्यांच्याकडून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. आता दुर्दैवानं या दहा वर्षामध्ये आम्हाला शिकायलाही काय मिळालं नाही आणि आम्हाला दुसऱ्यालाही शिकवता काय आलं नाही, सांगतो. हां, त्यामुळे आता ठीक आहे, आम्ही असं म्हणतो की दहा वर्षाचा आमचा राजकीय जो कार्यकाळ होता तो आम्ही वेगळ्या अर्थाने त्या कार्यकाळाला आम्ही सामोरे गेलो. तर मला काही तशी कुठली खंत वाटत नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये चढउतार असतात, चांगले वाईट दिवस असतात, हे सगळ्याला सामोरे जावं लागतं आणि त्या पद्धतीने आम्ही करत आलो आहे.
बघा, <laughs> म्हणजे बारामतीचा आणि तुमचा इंदापूरचा बांधा बांधाचा वाद आहे असं काय म्हटलं जायचं की तुमच्या शेजाऱ्यांसोबत तुमचं त्यावेळी पटत नव्हतं किंवा तिथल्या जे आमदार होते त्यांनी तुम्ही एकमेकांना कायम खिंडीत पकडायचा प्रयत्न केला अशा चर्चा असायच्या. पण मग नंतरच्या काळात जी काही देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांमध्ये केमिस्ट्री दिसली, त्या केमिस्ट्रीने तुमचा राजकारणाचा घात केला गेला दहा वर्षात असं तुम्हाला वाटतं?
मी काय आता कोणी कोणाचा घात केला वगैरे ह्या करत नाही. शेवटी राजकारणामध्ये एक लक फॅक्टर असतं. ठीक आहे, आपण आपलं आणि मी काल काय झालं ह्याचा विचार कधी करत नाही, उद्या आपल्याला काय करायचं ह्याचा विचार करायचा, कारण मी भूतकाळात जगणारा माणूस नाही एक. आणि कायम मी राजकारण समाजकारण ही विचारानं करतो, भावनेनं कधीच करत नाही मी सांगतो. आणि त्यामुळं लोकांना सगळ्या गोष्टी सगळ्या माहीत असतात, कोण बांधकरी आहे, कोणाचा बांध आहे, हे सगळं लोकांना माहीत असतं.
हम्म.
त्यामुळं त्याबद्दल काही मला अधिक भाष्य करायचं नाही. पण एक सांगतो आपल्याला की महाराष्ट्रातल्या राजकारणाची एक संस्कृती आहे आणि आज त्या संस्कृतीची गरज आहे.
हम्म.
आणि ती संस्कृती म्हणजे खुनशीपणाची संस्कृती नाही आहे. ती संस्कृती म्हणजे बदला घेण्याची संस्कृती नाही आहे.
कोण घेते बदला?
नाही नाही आज आज बघा ना तुम्ही, नाही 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 आज प्रत्येक मतदारसंघ, आमच्या इथलं मतदारसंघातलं उदाहरण सांगतो तुम्हाला.
खुनशीपणाची? हा, सत्ताधारी करतायत म्हणणं.
मी कशाला, मी राज्यात फिरलोच नाही दहा वर्ष, तर मला काय माहिती, मला कुठं संधीच मिळेल नाही फिरायला दहा वर्ष महाराष्ट्रात सांगतो.
हम्म. हम्म.
हा, आमच्या इथली परिस्थिती आम्ही सांगतो.
बर.
आता आम्ही वीस वर्ष आमदार होतो, मंत्री होते, आमचे काकाही आमदार होते, मंत्री होते, घोलपसाहेब आमदार होते, गणपतराव पाटील आमदार होते.
हम्म.
पण आम्हाला राजकीय विरोधक त्यावेळेस होतेच की, नव्हते अशातला काही भाग नाही.
हम्म.
पण आम्ही कधी त्या सत्तेचा दुरुपयोग करून कधी आम्ही राजकीय विरोधकावर कधी आम्ही हल्ला केला नाही. आज इथं तालुक्यामध्ये त्या काळात पण टेंडर निघायचे, त्या काळात पण सार्वजनिक कामं असायची. ज्याला कोणाला व्यवसाय करायचा आहे तो यायचा, टेंडर भरायचा, कामं चांगली व्हायची. आज आमच्या काळात झालेली कामं अजून चांगली आहेत. तुम्ही इथली इंदापूर नगरपालिकेची वॉटर सप्लाय बघा, आज दहा वर्ष झाले आज त्याला, तीस कोटीची योजना आहे. त्या ड्रिंकिंग वॉटरच्या टँक खाली जाऊन बसा, तुमच्या अंगावर एक थेंब पाण्याचा पडणार नाही वरनं खाली. आणि आता तुम्हाला मी जल हरघर योजनेचे कामं आपण बघायला जाऊ सांगतो. हे लोकांना दिसतं सगळं. दुसरा मुद्दा असा आहे की आमच्या इकडे आता गावठी पिस्तूल आणून गोळीबार व्हायला लागले आणि त्यात काही युवकांची मर्डर व्हायला लागले.
हम्म.
ही संस्कृती इंदापूर तालुक्याने नाही बघितली. ह्याला कोणाचा पाठिंबा आहे असं मी म्हणणार नाही, पण एवढ्या स्टेजपर्यंत ह्या घटना का घडतात अशा?
एक्स्ट्रीम. हो,
म्हणजे एका बाजूला आता पुण्यामध्ये कोयता वॉर हा एक मोठा प्रश्न पोलिसांच्या समोर आला आहे.
खूप कॉमन होऊ लागलं.
मी आता अशा गोष्टी जर घडायला लागल्या तर उद्या माणसं भयभीत होतील आणि मग आपली काही सामाजिक जबाबदारी आहे का नाही, कोणी असू दे ते सांगतो. आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये एखादा चुकला तर त्याला चुकलं म्हणावं लागेल ना त्याला. पण तो आपल्या जवळचा कार्यकर्ता आहे म्हणून तू काही कर, पण त्याचा सामान्य माणसाला त्रास होतो. ह्या घटना इतक्या घडत आहेत तालुक्यामध्ये आणि म्हणून हा असला खुनशीपणा, म्हणजे आम्ही सांगितलं तरच ह्याची नोंद धरायची, आम्ही सांगितलं एखादी ग्रामपंचायत विरोधात जर आली निवडून तर पहिल्या आठवड्यात कलेक्टरकडे अर्ज जातो, ह्याचं सदस्य रद्द करा, ह्याच्यावर आयुष्यात ठराव आणा, ह्याचा ग्रामसेवक बदला. असलं राजकारण आहे. गावात निवडून दिले समजा, आता आमच्या काळात पण काही विरोधी ग्रामपंचायत होत्या, आम्ही नाही कधी असल्या गोष्टी केल्या. शेवटी लोकप्रतिनिधी कोणी जरी असलं तर ह्या असल्या चुकीच्या सवयी लागणंसुद्धा हे तालुक्याला गरजेचं आहे. मग ही खुनशीपणा दिसतो, हा द्वेष दिसतो, द्वेष. आता सुद्धा कोण कोणाच्या कार्यक्रमाला गेलं तरी फोन येतो लगेच, का रे तू तिकडे गेला कार्यक्रमाला, मग तुला माझ्याकडे यायचं नाही का परत? आता असं नसतं काय. आता कदाचित हे सगळे व्हिडिओ बघितल्यावर बरेच फोन जातील, आता तुम्ही कसं काय कार्यक्रमाला गेला. लोकशाही आहे, कुणी कुठेही जाऊ शकतं, काही बंधन नाही त्याला.
तर बघा, लोकसभेला जेव्हा आपण आलो होतो, मला आठवतंय की वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पण भाषणं केली. इथे तुमचं एक तुमचं बारामतीसोबतचं एक रिकन्सिलेशन झालं आणि तुम्ही म्हटले की आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत, यात काही शंका नाही. पण आज तुमचं वाक्य एकदम इंटरेस्टिंग होतं. तुम्ही असं म्हटलं की इकडून अदृश्य मदत इकडून झाली, तर त्यामागे नक्की काय म्हणजे घटनाक्रम काय?
नाही, अदृश्य मदत म्हणजे मी कुठलाही शब्द विचार करून वापरतो.
हां
माझी तुम्हाला मीडिया लोकांना विनंती आहे की तुम्ही तो ट्विस्ट करत जाऊ नका.
हां
मी मागे एक विधान केलं होतं की मला शांत झोप लागते. तुम्ही काय केलं, अगोदरची दोन वाक्य काढली, पुढची दोन वाक्य काढली आणि शांत झोप लागते तेवढंच वाक्य चाललं.
यायचं त्याच्यावर. हां हां
मी तुम्हाला व्हिडिओ पाठवत होतो, तो आपण बघा एकदा, आणि मग तुम्हाला जर काय प्रश्न असेल तर मला विचारा.
बरं
आता हां, म्हणजे काय होतं, आपण ठीक आहे तुम्हाला ब्रेकिंग न्यूज करण्याकरता वगैरे किंवा ती गोष्ट तो तुमचा हे आहे.
<laughs> हां तर ठीक आहे, तुमची बाजू यावरती येणं अपेक्षित आहे.
नाही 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 ऐकून घ्या. आता मुद्दा असा आहे, अदृश्य लोकांनी मदत केली म्हणजे आम्ही सगळी एकत्र असताना सुद्धा लोकांनी ऐकलं नाही ना.
हां
ह्याचा अर्थ काय, लोकांनी ते आम्हाला दृश्य दिसूनच दिलं नाही, ते सगळं अदृश्यच होतं सगळं, ते सगळीच होतो ना आम्ही एकत्र.
हां हां तरी पण ते तसं
हां, मग त्याचा अर्थ तो अर्थ आहे त्याचा, अदृश्य शक्तीने जी त्यांना मदत केली त्याचा तो अर्थ आहे त्याचा. आता तुमच्या डोक्यात अर्थ वेगळा आहे, मला माहिती आहे ते. हा,
नाही, माझ्या डोक्यात नाही. मी तुमचं काय तुमचं त्यावरती काय नक्की हे विचारलं मी वर्जन
मी जी बो मी जी बोललो त्याचा खुलासा मीच करू शकतो, तुम्ही नाही करू शकत. हा हा केला खुलासा मी त्याचा.
म्हणूनच तुम्हाला प्रश्न विचारला मी.
हा हा
क्या बात आहे, ठीक आहे. आणखी एक महत्वाचं ते भाषणात म्हणाला की जे दुखणं आमचं दुखणं इथलं वेगळं होतं, आता ते दुखणं दूर गेलं, असा तुमचा शब्द होता, बरोबर? काय नक्की दुखणं काय होतं बरं?
आमचं दुखणं म्हणजे असं आहे, म्हणजे आमचं म्हणजे काय व्यक्तिगत माझं दुखणं नाही, काय कोण कोणाचा बांध रेटलेला नाही किंवा कोणाचं काही व्यक्तिगत भांडण नाही.
हा
दुखणं आमचं एवढंच होतं की सातत्यानं ह्या इंदापूर तालुक्यामध्ये कुठला ना कुठला तरी इश्यू करून हा आम्हाला त्रास द्यायचा आणि तो त्रास देण्याकरता म्हणून कोणाची तरी मदत घेतली जायची.
बर
हिथं जी त्रास होत होता ती हिथल्या लोकांची ती क्षमता नाही आम्हाला त्रास द्यायची किंवा आमच्या लोकांना त्रास द्यायची, दुसऱ्याच्या मदतीशिवाय ते त्रास देऊ शकत नव्हते.
हा हा खांद्यावर बंदूक ठेवून असं.
नाही कुणी का असं ना ते ठीक आहे, आता ते तसलं काय आम्हाला कळत नाही, काय आमच्याकडे काय बंदूक बिंदूक काही नाही आहे.
हा <laughs> ठीक आहे, बरं ठीक आहे. नाही म्हण म्हणून वापरलं मी.
ते हा ते जे त्रास देण्याचं जे दुखणं होतं ना ते आता संपलं, कारण आता सगळे आम्ही आता एकत्र आलेलो आहे आणि आता तुम्हालाही माहिती की आता उद्याच्या विधानसभेला चित्र काय निर्माण होणार आहे.
बरं, शेवटचा प्रश्न म्हणजे आता तुम्ही विषय छेडला त्या झोपेसंदर्भातला म्हणून विचारतो. म्हणजे मागच्या वेळी तुमचं ते वक्तव्य होतं, तुमचं म्हणणे मीडियाने ते ट्विस्ट करून लावलं की इकडे आल्यानंतर झोप चांगली येते वगैरे. आता तुम्ही पवारांसोबत गेलेला आहात, इथली उमेदवारी तर आज ऑलमोस्ट डिक्लेअर झाल्यात जमाय, म्हणजे की आता तुम्ही इथून नेतृत्व करता, येणाऱ्या काळात महाराष्ट्राची बरी एक जबाबदारी तुमच्याकडे दिली जाणार आहे. येणाऱ्या काळात झोपेचं समीकरण काय असेल?
नाही, आता मी झोपणारच नाही, आता
हां
आता झोपणारच नाही मी आता.
हां बरं,
हां, आता मी चोवीस तास काम करणार आता. हा,
क्या खूप खूप धन्यवाद सर. <laughs> बघा, ते जे काय म्हटले त्याचं व्हर्जन काय, अर्थात त्याची उत्तर तेच देऊ शकतात. मनमोकळेपणाने गप्पा मारल्या, त्याची उत्तरं सुद्धा त्यांनी दिली. खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला पक्षप्रवेशानंतर शुभेच्छा आता निवडणुकांसमोर. त्यामुळे हर्षवर्धन पाटील इंदापूरपुरतं ह्या गोष्टी बघण्यात मर्यादित नाही आहेत, त्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि येणाऱ्या काळात जर शरद पवार त्यांच्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी देणार आहेत तर त्या तशा अंगाने बघणं आणि त्याला एक वाईड अँगल असणं आणि आपण वरून ह्या सगळ्या गोष्टी अनालाइज करणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. रंजक झालंय. महाराष्ट्र इतका पॉलिटिकली व्हायब्रंट होतोय तितकं राजकारण इथलं इंटरेस्टिंग होत चाललंय. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, आज थेट इंदापूरमधून.